नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आपण आज चाललो आहे सिंहगडला. सिंहगड पुण्यापासून 28 किलोमीटर दूर अंतरावर आहे आणि समुद्रसपाटीपासून 4400 फूट उंच आहे. पाऊस संततधार चालू झाली आहे. पावसाचा जोर तर वाढत चालला आहे. आज खरं तर वीकेंड नाही आहे, आज सोमवार आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे. हा पुणे दरवाजा, हा पहिला दरवाजा आपल्याला लागतो. सध्या संध्याकाळचे 4 वाजले आहेत. हा तोफखाना आहे. इथे दारुगोळा ठेवला जात. असं म्हणतात की एकदा वीज पडून ते आग लागली जुन्या काळात आणि त्यावेळी काही सरदार आणि त्याचा परिवार मरून पावला. तोफखान्याच्या बाहेरचे दृश्य. हे आहे घोड्याची पागा. आपण आतून कशी दिसते बघूया. इथे पूर्वीच्या काळी घोडे बांधत असत आणि हत्ती बांधत असत अशी माहिती आहे. मात्र इथल्या बोर्डानुसार इथली जी उंची आहे खोदकामाची ती घोड्याच्या उंचीपेक्षा कमी आहे, त्यामुळे ती घोड्याची पागा नाही असं त्या बोर्डावर तर लिहिलेलं आहे. इथे मध्येच एक हौद बांधण्यासारखा एक आकार आहे, त्यामध्ये भरपूर पाणी आहे. बाकी ते पाणी आजूबाजूने टपकत आहे, वरून पाणी टपकत आहे. इथे हत्तीसुद्धा ठेवत असं लोक म्हणतात. आता आपण बाहेर जाऊया. वारा आता खूप सुटला आहे. इकडे टिळकांचे निवासस्थान आहे. तर टिळकांचे निवासस्थान हे आहे.
या दरवाजाला लॉक आहे, त्यामुळे आत जाता येत नाही आहे, तरी आपण बाहेरच बघूया. लोकमान्य टिळक इथे वास्तव्याला होते. महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची 1915 साली इथेच भेट झाली होती. सिंहगडावर खरं तर नीटनेटकेपणा खूप आहे, इथे कुठेही कचरा नाही आहे. या गडाची खूप चांगली काळजी घेतलेली आहे. इथे किती धुकं आलेलं आहे, पाठीमागचा व्ह्यू सुद्धा दिसत नाही आहे आणि या धुक्यामध्ये एक वेगळाच आनंद भेटतो. हे पाहिजे दृश्य, धुक्यात हरवलेली झाडे. इथे तानाजी मालुसरे यांची स्मारक आहे. हे शूरवीर तानाजी मालुसरे यांचे स्मारक. मालुसरे आणि त्यांचे मावळे लढाईचे प्रसंग दाखवताना आणि त्यांची समाधी. आपण काही वेळेस शॉर्टकट घ्यावे लागतात, कारण दोन रस्त्यांना जोडण्यासाठी इथे लोकांनी पायवाट पाडली आहे. इकडे कोंढाणेश्वर मंदिर आहे, साहजिकच आहे. याच नावावरून या किल्ल्याला कोंढाणा असे नाव पडले होते. नंतर तानाजी मालुसरे यांच्या बलिदानानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी गड आला आणि सिंह गेला असे उद्गार काढले होते. तेव्हापासून या किल्ल्याला सिंहगड असे म्हटले जाते. हा पुढचा नजारा. पुढे एक अनपेक्षित पॉईंट आहे. हा पॉईंट तुम्हाला ओळखता येईल मी कुठल्या पॉईंटविषयी बोलतोय. आपण ट्रेकिंग करताना जी खूण आपण सारखे सारखे दाखवत होतो तोच हा टावर. धुकं एवढं दाट आहे की टावर दिसतच नाही आहे. खूप थोडा दिसतो फक्त अलीकडचा भाग, आणि हा खूप जवळ आहे, अगदी शंभर नाही 10 पावलावरती आहे. हा टावर अजून पण सुरू असतो का? आपण जरा इथला व्ह्यू बघूया. इथे खालचा व्ह्यू कसा दिसतोय. हा खालचा व्ह्यू पूर्णपणे प्युअर धुकं, काहीही दिसत नाही. पुढे नक्की काय आहे, समुद्र आहे का जमीन आहे का शहर आहे, काही दिसत नाही. बहुतेक हा ढगच आहे पूर्ण. आपण सध्या ढगाच्या मध्ये आहोत. मंडळी, इकडेच कुठेतरी कल्याण दरवाजा आहे. इथे अजूनही बरेच पॉईंट आहेत. आपण मेन मेन पॉईंट तर कव्हर केलेच आहेत. आता संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि मला आता पूर्ण खाली उतरत जायचं आहे. इथे अजून बरेच पॉईंट आहेत. तुम्हाला इथे 2 ते 3 तास तुमचे कसे निघून जातील. या धुक्यात बुडलेल्या सिंहगडावर येऊन मन तृप्त झाले.
या झाडावर कशा प्रकारे निसर्गाची किमया केली पहा तुम्ही. हा जो थर आहे पावसामुळे वगैरे झाडाच्या फांद्यावरती पण असं शेवाळा वगैरे साचलेला आहे आणि हा अद्भुत असा नजारा आहे. याला पानं आहे का नाही असा प्रश्न पडतो. इकडे पाणी आहेत. हे अमृतेश्वर भैरव मंदिर तानाजी मालुसरेंच्या स्मारकाच्या बाजूलाच आहे. अमृतेश्वर मंदिराच्या शेजारीच इथे हत्ती तलाव आहे. असं म्हणतात की इथे हत्तींना आंघोळ घालत. पुणे दरवाजाच्या बाजूलाच हा एक रस्ता जातो. तिथे काही लिहिलेलं नाही कुठे जातो, पण आपण जाऊन बघूया इथे काय आहे. इथं लिहिले दरड कोसळण्याचा धोका आहे, पण इथे ही एवढी चांगली पायवाट केली याचा अर्थ इथे काहीतरी असावा. इथे कितीही दूर चाललं तरी काय आहे असं वाटत नाही आहे. नक्की काय आहे इथे आपण जाऊन पाहूयाच, कारण बोर्डच नाही आहे, पण पायवाट तरी आहे. पायवाट आणि दगडी आहे. हा भीतीदायक सुळका. अच्छा, याच्यामुळे तिथं लिहिले दरड कोसळण्याचा धोका आहे. अचानक पुढे येतो हा सुळका, त्यामुळे जरा छातीत धस्स झालं. अशा प्रकारचं तटबंदी दिसते. व्ह्यू पॉईंट असावा हा. इथे पूर्ण धुकंच आहे, त्यामुळे तर इथे व्ह्यू पॉईंटच होता. मला आशा आहे तुम्हाला हा भाग आवडेल, आवडला असावा. मला पेक्षा तुम्ही लाईक करालच, पण कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ इथे संपवतो. खूप खूप धन्यवाद.